कुंभ राशीच्या जातकांनो, तुमच्या आयुष्यात प्रत्येक क्षेत्रात आता बदल होणार आहे. मित्रांनो, इथेच काय तर तुमच्या डोक्याचे केस गळत असतील तर तेही परत येतील. तुमचा चेहरा जर सुरकुता झाला असेल, तुमच्या चेहऱ्यावर डाग आले असेल तेही मिटतील. पण जर काही चुका केल्या तर तुमच्या डोक्याचे केस उडू शकतात. तुमच्या चेहऱ्यावरचं तेजही नाहीसं होऊ शकतं. तुमच्या हाडामधून बळ निघून जाईल. तुमच्या हाडामध्ये वेदना होतील. तुमच्या शरीरातील मुख्य गोष्टी जसे की किडनी, लिव्हर, हार्ट याच्यावरही परिणाम होईल. पण जर माझ्या सांगितलेल्या गोष्टीवर योग्य प्रकारे तुम्ही चाललात तर शरीर आणखी बळकट होईल, कुटुंबात आणखी आनंद येईल, पैसा वाढेल, आनंद वाढेल, प्रेम वाढेल, रोमांस वाढेल, व्यापार वाढेल, नोकरी वाढेल. मित्रांनो, डोक्यात आणखी विचार, चांगले विचार येतील. फक्त तुम्हाला एक गोष्ट करायची, आम्ही तुमच्यासाठी नेहमी प्रार्थना करू की तुमच्या आयुष्यात कधीही दुःख येऊ नये. पण त्यासाठी तुम्हाला एकच विनंती आहे की तुम्ही या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि कमेंटमध्ये जय शंभू महादेव कृपा राहू द्या असं लिहा. जो अशी कमेंट मनोभावाने करेल त्यावरील आलेले सर्व संकटे भगवान भोलेनाथ 24 तासाच्या आत दूर करतील. कुंभ राशीच्या जातकांनो, लक्ष द्या की माझ्या सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला माहीतच आहे की कधीही चुकीच्या ठरल्या नाहीत आणि जे मी आज सांगणार आहे ते आजपासून आधी किती वर्ष झाली असतील त्यात मी अशा गोष्टी तुम्हाला सांगितल्या नाहीत जसे भविष्यही कधी सांगितलं नाही. पण आता ती वेळ आली आहे, ती इतिहास बदलून टाकणार आहे, तुमचं भविष्यच बदलून टाकणार आहे. आता माझ्या सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीला अगदी लक्षपूर्वक ऐका. बघा आता तुमच्या आयुष्यात नशिबाचे कुलूप कसं उघडणार आहे, जे आज 1 वाजल्यापासून नक्कीच होणार आहे. होय मित्रांनो, या दिवसात एखादे जुने अपूर्ण काम, अडकलेला पैसा किंवा थांबलेली केस अचानक खूप वेगाने निकाली लागेल. इतक्या वेगाने निकाली लागेल की तुम्ही विचार करत बसाल. बघा, जेव्हा देव एखाद्या कामाला थांबवतात ना, तेव्हा काहीही केले तरी ते काम होत नाही. वर्षानुवर्ष पूर्ण आयुष्य निघून जातं, पण जेव्हा ते होण्याचं असतं तेव्हा ते एकाच झटक्यात होतं आणि आता ते तुमच्यासोबत होणार आहे. मित्रांनो, जर तसे काही काम असेल जे अनेक वर्षापासून तुमचे झाले नाही तर आता ते पूर्ण होण्याचा प्रयत्न होईल. आता तुमच्या नशिबाचे कुलूप उघडले जात आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, तुम्हाला असं वाटेल की मजा येत आहे. आता आयुष्यात जे हातात घ्याल ते काम चांगलंच होईल. मित्रांनो, प्रयत्न करा की मी काही कठीण काम आधी करू. होय, असेच करा. जे कठीण आहे ते काम आधी करा, कारण यात नशीब आता तुमची साथ देणार आहे आणि यश तुमच्या दारावर उभं ठोकणार आहे. मित्रांनो, आणखी एक गोष्ट लक्षापूर्वक ऐका. बघा, तुमचं आयुष्य असे आहे की आनंद तुमच्या आयुष्यात आलं तर एकदम चारही बाजूने येतात आणि जर दुःख आलं तर ते चारही बाजूने तुमच्या आयुष्यात येतात. मित्रांनो, या दिवसात तुम्हाला तुमच्या घरातून एखादी जुनी हरवलेली वस्तू मिळू शकते आणि हा खूप मोठा संकेत आहे. मित्रांनो, आणि मित्रांनो, जर तुम्हाला एखादी जुनी वस्तू तुमच्या घरात हरवलेली परत मिळाली तर समजून जा की तुमचं नशीब चमकणार आहे. या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या तुमच्या नशिबाला चमकवणार आहेत. एखादे जुने नाणे असेल, जुनी नोट असेल, ती जर तुम्हाला अचानक मिळाली तर समजून जा तुमचा अडकलेला पैसा कर्जातून सुटकेचे योग बनत आहेत. मित्रांनो, तुम्हाला ती वस्तू जपून ठेवायची आहे. पण मित्रांनो, जर तुम्ही रात्री झाडू लावत असाल आणि तुमच्या कचरा रात्रीच्या वेळी बाहेर फेकत असाल तर थोडेसे सांभाळा. होय मित्रांनो, किंवा पैसा उशिरा आणेल आणि हे काम करू नका, कारण शुक्र आणि राहूचा संघर्ष होऊ शकतो. हे काम केल्यामुळे मित्रांनो लक्षात ठेवा की जर तुमचा पैसा कुठे अडकला असेल तर तो परत येईल, अचानक येण्याचे योग बनत आहेत. मी आधीच तुम्हाला सांगितले की या दिवसात मित्रांनो, जो आतापर्यंत विश्वासाचा पात्र आहे, ज्याच्यावर तुम्ही विश्वास करत होता, तोच व्यक्ती खोटेपणा किंवा फसवणुकीत पकडला जाईल. त्याच्याबद्दलच्या गोष्टी अचानक सर्वांसमोर येतील. आणि मित्रांनो, कारण हे आहे की शनी राहूचे मिलन तुमचे लपलेले सत्य बाहेर आणणार आहे. लोकांनी लपलेले सत्य तुमच्यासमोर बाहेर येईल. मित्रांनो, याचा परिणाम हाच आहे की तुमचं हृदय तुटेल, पण तुम्ही सत्य जाणून घेऊन अधिक मजबूतही व्हाल. मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्हाला स्वप्नात वारंवार पाणी दिसत असेल, स्वच्छ दिसत असेल किंवा जुने घर दिसत असेल, जे संकेत आहे की कुटुंबात काही कलह वाढू शकतो किंवा काही कलह वाढत आहेत. याचे कारण मित्रांनो हेच आहे की चंद्र आणि केतूचा एक संयोग बनत आहे. यामुळे नात्यामध्ये गैरसमज आणखी वाढू शकतात, वाद होऊ शकतात, भावनिक थकवाही होऊ शकतो. यापासून वाचणे खूप गरजेचं आहे. वाचण्यासाठी मित्रांनो फक्त एक काम करा, कुटुंबातील सर्व सदस्यांना एकत्र घेऊन सर्वांना खिरीचा नैवेद्य खायला द्या. सर्वांना खिरीचा नैवेद्य खायला घाला, खीर बनवा, सर्वांसोबत बसून खायला घाला. कुटुंबात गोडवा वाढेल आणि चंद्र केतूचे जे दुष्परिणाम आहेत ते लवकरच मिटतील. मी आणखी एक गोष्ट तुम्हाला सांगत आहे, ज्या कुटुंबात रोज भांडणे होतात, पती पत्नीमध्ये थोडासा दुरावा आहे, त्यांनी फक्त हाच उपाय करावा. काय करावे तर खीर बनवा, त्या खिरीचा नैवेद्य देवाला अर्पण करावे आधी, आणि उरलेली खीर तुम्ही सर्व कुटुंबात वाटून व्यवस्थित ती खा. विश्वास ठेवा, याच दिवसापासून त्याच क्षणापासून कुटुंबातील सर्व गैरसमज तुमचे दूर व्हायला लागतील, तुमचं कामही होऊ लागेल. मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुमचे दात कुमकुवत असतील, हिरड्यातून कधी कधी रक्त येत असेल, जर तुमच्या तोंडातून दुर्गंधी येत असेल तर मित्रांनो समजा की राहूचा कार कुमकुवत होतोय. अशा वेळी येत्या काळात एखादी मोठी आपत्ती तुमच्यावरती येऊ शकते, एखादी मोठी आपत्ती येऊ शकते. म्हणूनच तुम्हाला लगेच कृती करायची, तुम्हाला राहूला संतुलित करायचे. त्यासाठी एक छोटासा पुन्हा एक उपाय सांगतोय मित्रांनो या व्हिडिओच्या शेवटी. सध्या मी भविष्य सांगत आहे, जर असे तुमच्यासोबत होत असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. बघा मित्रांनो, लक्षपूर्वक ऐका.
हे जे ब्रह्मांड आहे ना, हे आपले नवग्रह आहेत, आपले कुलदेवत आहेत, आपल्या ब्रह्मांडातील जे 33 कोटी देवता देवी देवता आहेत, त्याचा एकच नियम आहे. जर तुम्ही स्वतःवर जास्त प्रेम केलं नाही तर इतराकडून प्रेमाची अपेक्षा ठेवू नका. तुमचे नाते तुमचा आत्म प्रतिमेचा आरसा असतात. त्यामुळे जेव्हा तुम्ही स्वतःलाच म्हणता की मी लायक आहे, मी खास आहे, मी प्रेम आणि सन्मानाचा हकदार आहे, तेव्हाच बाहेरचे जगही तुम्हाला तसेच बघत असते. स्वतःवर प्रेम करणे तेच खऱ्या नात्यांना आकर्षित करण्याचे मोठे पाऊल असतं मित्रांनो. आणि जो व्यक्ती इच्छितो की लोकांनी तुमच्यावरती प्रेम करावं, मला मानसन्मान द्यावा, तर मित्रांनो तो सर्वात आधी स्वतःवर प्रेम करायला शिका. स्वतःलाच या लायक बनवा. रोज स्वतःला सांगा की मी लायक आहे, मी खास आहे, कारण हा ब्रह्मांडाचा आणि आपल्या 33 कोटी देवतांचा नियम आहे. जो व्यक्ती स्वतःवरती प्रेम करतो, स्वतःला आदर देतो, धनवान मानतो, त्याच्या आयुष्यात नेहमीच आनंदी राहतो. त्यामुळे देव त्यालाच देतात मित्रांनो. त्यामुळे स्वतःवर प्रेम करायला सुरुवात करा, आजारीही पडणार नाहीत मित्रांनो तुम्ही. आणि हाच एक नियम आहे, फक्त 1 आणि 2 दिवसच वापरा. तिसऱ्या दिवसापासून तुम्हाला परिणाम मिळायला सुरुवात होईल मित्रांनो. ब्रह्मांड तुमच्या शक्तीला एकत्र करेल मित्रांनो. आज रात्री 1 वाजल्यापासून ग्रहांची एक तडी बनत आहे. त्यात सर्वात मोठा बदल जर तुमच्या आयुष्यात काही होईल तर तो हा आहे की आता तुमच्या चेहऱ्यावरचे तेज वाढणार आहे. कारण मित्रांनो आता तुमच्या चेहऱ्यावरचे जे तेज वाढणार आहे, तुमचे केस गळणारे ते थांबणार आहेत, तुमचे केस पुन्हा व्यवस्थित होतील. शरीरात जर काही त्रास असेल, हाडांचा रोग असेल, पोटदुखी असेल, हातपाय सांधेदुखी, तेही हळूहळू आता व्यवस्थित होणार आहेत. कारण आता तुमचा शनी मजबूत होतोय. आता यावेळी तुम्ही शनी मजबूत होतोय तेव्हा शरीरात खूप चांगले असे बदल होतात. पैशाने तर तुम्ही मजबूत व्हाल. होय मित्रांनो, पैशाने तुम्ही मजबूत होत आहात, ही तुमच्यासाठी खूप चांगली गोष्ट आहे. पण पैशाकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. जर तुमचे लक्ष पैशातून हटून दुसऱ्या गोष्टीकडे जात असेल तर ही गोष्ट व्यवस्थित होईल. समजा तुमचे लक्ष पैशापेक्षा जास्त घर कुटुंबाकडे असेल तर मग घर कुटुंबातील गोष्टी व्यवस्थित होतील. जर तुमचे लक्ष मित्रांनो स्वतःवर असेल तर तुम्ही स्वतःला व्यवस्थित व्हाल. जर तुमचं लक्ष पैशावर आहे तर पैसा आणखीन वाढेल. म्हणजे समजू शकते की तुमचं लक्ष जिथं जाईल तिथं ते वाढत जाणार आहे, कारण शनी ग्रह आता तुमच्यावर मेहरबान आहे. एकूणच तुमचे मन जर एखाद्या गोष्टीवर केंद्रित असेल तर त्या गोष्टी मित्रांनो चांगल्या प्रकारे होणार आहेत आणि हे 100% सत्य आहे. कुंभ राशीच्या जातकांनो, मला माहीत आहे की तुम्ही लोक रात्रीने खूप जास्त झोपू शकत नाही. रात्रीने तुम्ही खूप कमी झोपतात. अनेक प्रयत्न करता तरीही इकडे तिकडे कुशीवर वळता तरी तुम्हाला झोप लागत नाही, कमी लागते. अनेकदा झोप लागली तरी तुम्ही अनेकदा झोपेतून बाहेर येऊन उभे राहता.
घामाघूम होता आणि सरळ सरळ एक चिन्ह आहे मित्रांनो की तुमच्यावर आणि तुमच्या घरावर नकारात्मक शक्तीचा डेरा आहे. तर हा नकारात्मक शक्तीपासून वाचणे खूप गरजेचं असतं, नाहीतर या नकारात्मक शक्ती तुमच्या घर कुटुंबाला तुम्हाला कधीही पुढे जाऊ देणार नाहीत, तुमच्यावर कधीही देवी देवतांची कृपा होऊ देणार नाहीत. यासाठी मित्रांनो मी तुम्हाला सांगत आहे की जर तुमच्या घरात कोणताही तुटलेला काच असेल, तुटलेला फोटो असेल, तुटलेले जुने कपडे असतील तर त्यांना घरातून बाहेर काढा, कारण याच गोष्टी आहेत ज्या तुमच्या घरात नकारात्मक शक्तींना आणखी प्रोत्साहन देतात. घरात स्वच्छता ठेवायला सुरुवात करा आणि स्वतःला चांगले ठेवा. जर तुमच्याकडे नवीन कपडे आहेत, नवीन कपडे घालायला सुरुवात करा. मित्रांनो, ज्यांच्याकडे नवीन नाही तर त्या जुन्या कपड्यांना तुम्ही व्यवस्थित इस्त्री करून घालायला सुरुवात करा, कारण जेव्हा तुम्ही चांगले राहायला शिकाल, अनेक लोकांची सवय असते सर्व काही आहे तरी भिकाऱ्यासारखे राहतात, चांगले कपडे असले तरी ते चड्डीवरच राहतील, पण असे करायचं नाही मित्रांनो. जेवढं तुम्ही चांगले राहाल, चांगले शिकाल, कारण तुमच्या घरातील ऊर्जा तुम्हाला बघत असते. तुम्ही जर घरात असे राहिला तर देव तुम्हाला समजतील की याला तर तुटके फुटके राहायलाच आवडते, तर मग देवसुद्धा ब्रह्मांडसुद्धा तुम्हाला तसे तुटले फुटलेले ठेवत असतात. उलट जर तुम्ही सजलेले धजलेले राहता तर देवाला वाटेल की याला तर चांगले राहायला आवडते, तर याला आणखी चांगले करूया. त्यामुळे आयुष्यात चांगले फळ तुम्हाला मिळायला सुरुवात होतील. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट खास सांगतोय, लक्ष देऊन ऐका. मी नेहमीच तुम्हाला म्हणतो, या वेळेसाठी सर्वात मोठी गोष्ट आहे ती आहे की कोणावरही विश्वास ठेवायचा नाही. तुमच्या योजनांना कामात आणायला जास्त वेळ लावू नका. जर तुमच्या डोक्यात काही योजना असेल, काही विचार चालू असेल, मी हे करू शकतो, मी ते करू शकतो, तर करून टाका. जास्त विचार व चिंतन करू नका, फक्त करून टाका. वेळ जास्त लावू नका. जास्त वेळ लावला तर वेळही वाया जाईल आणि तुमची येणारी जी चांगली वेळ आहे तीही निघून जाईल. काही निरुपयोगी खर्चही समोर येतील. मित्रांनो, काही फालतू खर्च तुमच्या समोर येत असतात, त्याच्यावर नियंत्रण ठेवणे खूप जास्त गरजेचं असतं. पण नियंत्रण कराल तरच होईल ना. जर आज कपात नाही केली तर येत्या महिन्यात तुमच्या आयुष्यात मोठे कष्ट तुम्हाला भोगावे लागतील. त्यामुळे खर्चावर नियंत्रण ठेवा आणि हो मित्रांनो, तुमच्या मनालाही नियंत्रण ठेवण्याचा प्रयत्न करा. जर तुमचे मन नियंत्रणात राहिले, मनावर जर तुमचे नियंत्रण आहे तर तुम्ही सर्व काही मिळवू शकाल. आणखी एक गोष्ट लक्षपूर्वक ऐका, कुटुंबातील सदस्यामध्ये योग्य समन्वय ठेवा, कारण आता आयुष्यात खूप चांगल्या गोष्टी घडणार आहे. तुमची वेळ परत येणार आहे. शनी परत तुमच्या बाजूने आहे, तुमच्या पारड्यात राहूही आहे, मंगळही आहे. अशा गोष्टी मित्रांनो, जर कुटुंबात सर्व काही व्यवस्थित राहिले तर कुटुंबातील लोक आपसापसात चांगले राहतील, समन्वय ठेवून राहील, तर या सर्व गोष्टीचे फळ तुम्हाला मिळेल. पण याच वेळी जर घरात भांडणे होतील, घरचेच लोक एकमेकापासून दूर राहतील, तर मग या सर्व गोष्टी व्यर्थ जातात. मित्रांनो, या गोष्टीकडे लक्ष ठेवा. जर आयुष्यात काही समस्या असेल, त्रास असेल तर घाबरून जाऊ नका. तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. अगदी मोफत तुमच्या प्रत्येक समस्येचे समाधान देण्यासाठी मी बसलो आहे. त्याआधी मित्रांनो, तुम्हाला फक्त एकच गोष्ट सांगतो. आता व्हिडिओ संपत आला आहे. तुम्हाला सांगितलेली माहिती लक्षपूर्वक ऐका आणि या व्हिडिओला एक लाईक द्या. त्यासोबत या व्हिडिओला जास्तीत जास्त कुंभ राशीच्या व्यक्तींना शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा या चॅनलला विसरू नका. शेवटी तुमचं मंगल हो, तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर हो. त्यासाठी तुम्हाला कमेंटमध्ये जय शंभू महादेव किंवा स्वामी समर्थ लिहायचं आहे. जो अशी कमेंट मनोभावाने करेल आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक देईल त्याच्या आयुष्यात 24 तासाच्या आत एक चांगली घटना घडेल. धन्यवाद. भेटूया उद्याला कुंभ राशीच्या नवीन पर्वामध्ये.